बाचे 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 मामा आहे त्या पाठवत चॅनलवर मामाच्या हवा.
अतिथी देवो भव या म्हणीप्रमाणे आलेल्या मान्यवरांचा सत्कार केला जाणार आहे. बहुजन विकास संघटनेचे अध्यक्ष आबासाहेब शिंदे यांच्या वतीनं राजूभाऊ खरे यांचा सन्मान केला जाणार आहे. तसेच वामनतात्या बनपटे, माजी नगराध्यक्ष पंढरपूर शहर यांचा देखील सन्मान बहुजन विकास संघटनेचे अध्यक्ष आबासाहेब शिंदे यांच्या शुभहस्ते संपन्न होतो आहे. मोहोळ विधानसभेचे संभाव्य उमेदवार राजाभाऊ खरे यांचा सन्मान खंडोबा यात्रा कमिटी सॉरी आबासाहेब शिंदे बहुजन विकास आघाडीचे संस्थापक यांच्या वतीनं मानाचा फेटा बांधून संपन्न होतोय.
अरे झाले का?
यानंतर पाटकुल ग्रामपंचायत तसेच
हॅलो, कुठल्या बाजून थांबलो? गावडे होते की मग कुठं थांबला म्हणलं? कुठं? मी टेचचा ड्रायव्हर समोर खाली आहे का?
जय हनुमान व्यायामशाळा पाटकुल चे वस्ताद चंद्रकांत धोत्रे तसेच ग्रामपंचायत पाटकुल यांच्या वतीनं राजूभाऊ खरे यांचा सन्मान केला जाणार आहे. तसेच वामनतात्या बनपटे, पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष यांचा देखील सन्मान जय हनुमान व्यायामशाळेच्या वस्ताद चंद्रकांत धोत्रे आणि ग्रामपंचायत पाटकुल यांच्या वतीनं सत्कार समारंभ संपन्न होणार आहे.
मैदानात उद्घाटनाची कुस्ती लागणार आहे. इनाम पन्नास रुपयाची. जयराम खरात पाटकुल विरुद्ध प्रसाद भमाने शंकरगाव या दोन्ही पैलवानांनी ताबडतोब लंगोट लावून मैदानात यायचा. जयराम खरात पाटकुल विरुद्ध प्रसाद भमाने शंकरगाव या दोन्ही छोट्या पैलवानांनी ताबडतोब मैदानात यायचा. उद्घाटनाची कुस्ती लागली जाणार आहे. जय हनुमान व्यायामशाळेच्या वतीनं राजूभाऊ खरे यांचा सन्मान केला जाणार आहे. आखाड्याचे वस्ताद चंद्रकांत धोत्रे यांच्या शुभ हस्ते राजूभाऊ खरे यांचा सन्मान व्यासपीठावरती संपन्न होणार आहे.
मी ते बोंबकडे
मोहोळ विधानसभेचे संभाव्य उमेदवार म्हणून ज्यांचा नावलौकिक झालेला आहे असे राजूभाऊ खरे साहेब या कुस्ती मैदानासाठी लाभलेले आहेत. संयोजन कमिटीच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तसेच वामन तात्या बनपटे पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष यांचा देखील सन्मान बेनूर गावचे सरपंच सचिन गावडे पैलवान यांच्या शुभ हस्ते होणार आहे. वामन तात्या बनपटे यांचा सन्मान होणार आहे. पन्नास रुपये दोनशे रुपये इनामाच्या सगळ्या पैलवानांनी ताबडतोब लंगोट लावायचा आहे. बेनूरचे सरपंच सुजित आवारे भैयासाहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. बेनूर गावचे सरपंच आवारे साहेब आपण सन्मानासाठी यायचा आहे. हा बेनूरचे विद्यमान सरपंच आवारे साहेब ताबडतोब सन्मानासाठी यायचा व्यासपीठावरती.
या कुस्ती मैदानासाठी सुस्ते गावचे एकेकाळचे तुफानी पैलवान विलासप्पा चव्हाण उपस्थित झालेले आहेत. हे कुस्ती मैदान त्यांचं हार्दिक स्वागत करत आहे. हॅलो हॅलो भीमा कारखान्याचे संचालक संभाजीनाना कोकाटे आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचा. नाना संभाजीनाना कोकाटे आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचा. सोलापूर जिल्हा तालीम संघाचे कार्याध्यक्ष सुनील अप्पा पाटील हे देखील या कुस्ती मैदानासाठी उपस्थित झालेले आहेत. हे कुस्ती मैदान त्यांचं हार्दिक स्वागत करत आहे. जयराम खरात विरुद्ध प्रसाद भमाने ताबडतोब लंगोट लावून मैदानात यायचा. चंद्रकांत वस्ताद कुस्त्या चालू करा, पहलवान उभा करा फळामध्ये, चला चालू करा. या पहिली कुस्ती कोणाची याची घ्या पटकीने.
तिकडे ये पुरा टाकलं तिकडे फिरव बघ तिकडे जसं बघ समोर इकडे मोबाईल तिकडे फिरव.
पन्नास रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये नामाच्या सगळ्या पैलवानांनी ताबडतोब लंगोट लावायचा. या कुस्ती मैदानासाठी पेनूरचे वस्ताद बाळासाहेब बाळासाहेब चौरे उपस्थित झालेले आहेत.
अरे चालू करा की.
हे कुस्ती मैदान त्यांचं हार्दिक स्वागत करताय. पन्नास रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये सगळे पैलवान ताबडतोब लंगोट लावून तयार राहायचा. पिपरीचे वस्ताद सुनील पाटील या कुस्ती मैदानासाठी उपस्थित झालेले आहेत. हे कुस्ती मैदान त्यांचं हार्दिक स्वागत करत आहे. पन्नास रुपये इनामाच्या सगळ्या पैलवानांनी ताबडतोब लंगोट लावून मैदानात यायचा. प्रसाद शेटे पाटकुल विरुद्ध अनिकेत जाधव पेनूर, दिलीप भाऊसाहेब काळे आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचा.
हो काय करू?
राहुल वसेकर आपण पंच म्हणून मैदानात यायचा. सचिन गावडे आपण पंच म्हणून मैदानात यायचा. संतोष शेटे आपण पंच म्हणून आखाड्यात यायचा. बाबासाहेब सरगर आपण पंच म्हणून आखाड्यात यायचा. या कुस्ती मैदानासाठी कुस्तीतली अनेक जुनी जाणती मंडळी उपस्थित झालेली आहे. त्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. जयराम खरात हात वरती कर, याच गावचा प्रसाद भमाने शंकर पैलवान तालमीत जाऊन सराव केलेली पोर आहे.
ते इथे फिरव.
एक मैदानाला शिस्तता, सर्वांनी शांततेचं सहकार्य करायचा. अतिशय खट्ट आणि काटा डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या कुस्त्या कमिटीकडून सोडण्यात आलेल्या आहेत. सोहम पवार हात वरती कर, याच गावचा यश भोसले. ज्यांचं नाव पंच म्हणून पुकारले त्याच पंचाने फक्त फडात हजर राहायचं आहे, बाकीच्यांनी खाली बसून सहकार्य करायचं आहे. मैदानाच्या पूर्वेला पैलवानांनी लंगोट लावून हजर राहायचा. सुंदर असा दुहेरी पटाला लागलेला आहे प्रसाद भमाने आणि कब्जा भक्कम केलेला. एक लहानातली महान कुस्ती आहे. एकच्या डावाची पकड घेण्याचा प्रयत्न आहे त्याचा आणि दरम्यान कुस्ती बरोबरी सुटलेली आहे. नजीक पिंपरीचे पैलवान सुनील तात्या पाटील आपण सत्कार स्वीकारण्यासाठी व्यासपीठाकडे यायचा. सौरभ काळे हात वरती कर, याच गावचा आहे. ऋषिकेश मकर देगावचा पैलवान आहे.
समर्थ खरात कामती, शिवरत्न सातपुते पाटकुल, कामती विरुद्ध पाटकुल अशी लढत पन्नास रुपये इनामावरती चालू झालेली आहे.
ऐंशी टक्के.
सुस्तेगावचे वस्ताद कृष्णा बोबडे तसेच विलास चव्हाण सुस्ते, हनुमंत बोबडे वस्ताद उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे.
पन्नासातली पाच, पन्नासातली पाच.
श्रीराम खरात हात वरती कर, पाटकुलचा याच गावचा ओंकार पाटील खरसोळीचा पैलवान.
दांडकं घेऊन घेऊन सगळीकडे फिरव, फक्त कुस्त्या दिसत जा, सगळीकडे चक्कर राऊंड मार.
भावी भारताचं भवितव्य आज पाटकुलच्या मातीत लढायला लागलेला. यातूनच कोणी हिंद केसरी होईल, महाराष्ट्र केसरी होईल. चंद्रकांत धोत्रे यांचा पट्टा पाटकुलचा विजय झालेला. श्रीराम खरात. उमेश शिंदे हात वरती कर, वाखरीचा पैलवान. रुद्र घोडके कामतीचा. शंभर रुपये दोनशे रुपये इनामाच्या सगळ्या पैलवानांनी लंगोट लावायचा. पाचशे तीनशे रुपये इनामाच्या सगळ्या पैलवानांनी तयारीला लागायचा.
अर्ज कुठे आहे? अर्ज अर्ज कुठे आहे?
गणपतराव वस्ता वस्तादांचा फक्त सत्कार करा. जे नामांकित वस्तादार आहेत त्यांना बोलवून त्यांना या ठिकाणी सन्मानित करा. अनिकेत काळे हात वरती कर, पाटकुलचा. रुद्र कांबळे हात वरती कर, देगावचा पैलवान. हा बोला. ज्ञानेश्वर काळे हात वरती कर, याच गावचा ज्ञानेश्वर वाघमोडे पुळूचा. पाटकुल विरुद्ध पुळूज.
पन्नासातली सोळा. कोण आहे तो
सूरज काळे हात वरती कर, खरसोळीचा पैलवान. समर्थ अवताडे वाखरीचा.
तीनशे आणि पाचशे रुपये इनामाचे पैलवान तयारीला लागायचा. पन्नास, शंभर, दोनशे रुपये इनामाच्या सगळ्या पैलवानांनी लंगोट लावू नका.